आणि पुन्हा त्याच तडफेने संघटनेचं काम करा. त्यावेळी माझ्याबरोबर काम करणाऱ्या लोकांनी सुद्धा विचार केला की हा माणूस असाच रात्री अपरात्री मोटरसायकलवरून फिरतो, याच्या सुरक्षेची काळजी घेतली पाहिजे. त्याला चारचाकी गाडी दिली तर हा एकटा फिरणार नाही, किमान दोन चार लोक याच्याबरोबर राहतील, जे आपसुकच याच्या संरक्षणाची व्यवस्था होईल. म्हणून त्यावेळी लोकवर्गणी काढून लोकांनी मला क्वालिस गाडी दिलेली होती 2001 साली. आज इतिहासाची पुनरावृत्ती होते असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. म्हणजे त्या एका गोष्टीमुळं मी आज महाराष्ट्रातलाच नव्हे तर देशातल्या शेतकऱ्यांचा नेता झालेला आहे. आणि ही भूमी तर मोगली सल्तनतीच्या विरोधात लढणाऱ्या मावळ्यांची भूमी आहे, पराक्रमी भूमी आहे. इथं सुद्धा असाच एक पराक्रमी कार्यकर्ता घडावा.
तर काय करू शकतो हे खऱ्या अर्थाने आदरणीय राजू शेट्टी साहेबांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अहोरात्र झटणारे व्यक्तिमत्व आणि त्यांच्या नेतृत्वावर त्या ठिकाणी पाठबळ देण्याचं काम आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये प्रभाकरच्या माध्यमातून होत आहे. आता आपल्या सगळ्यांना माहित असेल की आपल्या विहिरीचं पाणी सगळ्यांना उन्हाळ्यामध्ये पुरत नाही, म्हणून आपल्या गावामध्ये तरी जवळपास आणि प्रत्येक गावामध्ये जे नदीकाठची गाव आहेत सगळ्यांचे इरिगेशन आहे, लिफ्ट. आणि आतापर्यंत आपण जी पाणीपट्टी भरत होतो ती जर 1 रुपये असेल तर ती 10 रुपये होणार आहे. म्हणजे आतापर्यंत आपण सरसकट साधारण 1200-1300 अशी.
माता भगिनी, शिवाजी चौकातील सर्व ग्राहकांच्या सर्वांना विनंती, आपण सगळ्या मंदिरासमोर ताबडतोब या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. मेळाव्यासाठी आपण मोठ्या बहुसंख्येने उपस्थित राहायचं आहे अशी सर्वांना आमंत्रणाला सूचना आहे.
अरे क्रॉस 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 घेतलं ना साहेबांना मत. हा सगळे.
पुष्पाणि समर्पयामि प्रभो भयारितास्पाणि प्रभृतमथ पुष्पाणि समर्पयामि
काका असा मात्र गाडी चालू चालू पुढं डिझेल संपलं नाही पाहिजे असं चांगलं म्हणा. सतत लोकांकरता पळत राहिली पाहिजे असं म्हणा. मग ही जबाबदारी आपली सगळ्यांची. हा, सारखी 24 तास पळत राहिली पाहिजे.